आहे एकूणच राज्यामध्ये जी काही तोतईगिरी चाललेली आहे आणि त्या तोतईगिरीचा उल्लेख मी एवढ्यासाठी केला की के असंच अराजक शिवछत्रपतींच्या आधी संपूर्ण देशावर आलं होतं आणि तेव्हा संत एकनाथाने ती जी आरोळी मारली होती बये दार उघड आज तर एकनाथांच्या नावाने सुद्धा तोतईगिरी करणारे खूप दिसत आहेत तर तो या तोतईगिरीचा नायना, नायनाट नायनाट करण्यासाठी आपण हे जगदंबेचं गाणं नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या देवीच्या चरणी जनतेच्या चरणी सादर करत आहोत हे गाणं ऑडिओ आहे ह्याच्यावरती व्हिडिओ तसा केलेला नाही पण ते गाणं आपल्यासमोर सादर करण्यापूर्वी या गाण्याचे गीतकार श्रीरंग गोडबोले आणि साहजिकच आहे नंदेश उमप बसलेत म्हणजे आपल्या थणठणीत पहाडी आवाजामध्ये जे गाणं आणि आपल्या भावना जिवंत केल्यात त्या नंदेश उमप यांचा आम्ही एक सत्कार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे काय एक मोठं योगदान दिलेलं आहे त्याच्याबद्दल ऋणनिर्देश आम्ही करतो आहोत आणि नंदेशबद्दल खास सांगायचं म्हणजे मला कल्पना नव्हती एक तीन साडेतीन महिन्यापूर्वीच त्यांच्या हृदयाची शस्त्रक्रिया झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी पहिलं जे गाणं गायलं ते हे जगदंबेचं गाणं गायलेलं आहे अजूनही पहाडी आवाज तसाच आहे अंगावरती रोमांच आणणारा आवाज तसाच आहे आणि हा नुसता आवाज नाही तर त्या आवाजामध्ये ह्या दोघांनी गाण्यामध्ये दोघांनी आपलं जान ओतलेली आहे आज ह्या गाण्याचे संगीतकार राहुल रानडे मुंबईत नाही आहेत त्याच्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत पण सुद्धा खास धन्यवाद देतो तर प्रथम या दोघांचंही मान सन्मान करून मग गाणं हे आपल्या माध्यम जन जनतेच्या चरणी आणि जगदंबेच्या चरणी आम्ही सादर करतो சைநாத் கானா भूवरी एक अंबे सत्वरी भुवरी सत्वरी भुवरी एक अंबे सत्वरी भूवरी आदि माय तू ये आदि शक्ती तू ये आदि माय तू ये आदि शक्ती तू ये असुरांचा संहार कराया मशाल हाती सत्वरी भूवरी एक अंबे सत्वरी भुवरी

मशाल हाथी दे गई मशाल हाथी दे स्त्रीची अबुरू लुटणारे ते दे दैत्य माजले आता, दे आता। माय ना कुणी ना उरला वाचविणारा हो चंडिका तू रक्षण करण्याये सुडांचा संहार कराया मशाल हाती दे भूवरी हे वे सत्वरी भूवरी सत्वरी भूवरी हे गम वे भू गाणं ऐकल्यानंतर काय बोलायचं एक, बोला एक गोष्ट लक्षात आली असेल की गेले दोन अडीच वर्ष आम्ही न्याय मंदिराची दार ठोकवत आहोत हात दुखायला लागले न्याय देवतेवरती विश्वास आहे पण अजूनही न्याय मिळत नाहीये मग आम्ही असं ठरवलं की शेवटी जंगदमबेलाच आता साखडं घातलं पाहिजे की आता तू तरी दार उघड आणि आम्ही जनतेच्या न्यायालयात आता न्याय मागण्यासाठी जातो आहोत आणि मला आत्मविश्वास आहे की ही सगळी तोतेगिरी चाललेली आहे बाह्य सरकार वारेमाप भ्रष्टाचार करत आहे महिलांवरती अत्याचार होत आहेत कोणी तसं त्राता असा दिसत नाही आहे आणि मला मी म्हटलं तसं नक्की खात्री आहेच की एकदा मनापासून आई जगदंबेला हाक मारल्यानंतर ती भक्तांच्या रक्षणासाठी धावून येते हे वेळोवेळी इतिहासात दिसलेलं आहे याही वेळेला ती दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना मी विनंती करतो आहे की हे गाणं आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवा हे गाणं ऑडिओ आपल्या सोशल मीडियाच्या टीमकडनं सगळीकडे पसरवलं जाईलच डाउनलोड कुठून करायचं साय ती लिंक कोणती आहे ते सायनाथ तुम्ही पण जरा सांगा आणि नवरात्री उत्सवाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो परत एकदा दसऱ्याला आपण सगळे भेटणार आहोतच पण आता जनतेच्या दरबारामध्ये ही लढाई सुरू झालेली आहे सर्वांना धन्यवाद देतो आणि असंच प्रेम आणि आपली आपुलकी माया आशीर्वाद असू द्या हीच विनंती करतो सगळ्यांना धन्यवाद नको राजकीय नको म्हणून म्हटलं की सध्या जे काय अराजक माजलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही अराजकीय गाणं केलेलं आहे की जे अराजक नष्ट करेल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टीचा फडशा मी दसऱ्याला शिवाजी पार्कवर घेणार आहे आता जरा सणासुदीचे दिवस आहेत पण आपल्या कर्तव्याला कोणी विसरू नये म्हणून या गाण्याच्या निमित्ताने थोडंसं आम्ही एक प्रयत्न करतो बाकी राजकारणाचा राजकारणाच्याबद्दल मी दसऱ्यावर दसऱ्या मेळाव्यात बोलेन तोपर्यंत बाकी सगळ्यांना जे जे आमच्यावरती बोलायचे ते बोलून घेऊन द्या मी एका एक एक सो सोनारकी उद्या एक लोहारकी दसऱ्याला करतो मध्ये म्हणतात आम्ही आम्ही जगदंबेला म्हणजे आपली जी आई आहे बये उघड आई दार उघड तिला सांगते तुझी मशाल माझ्या हातात दे आता असं ह्या सगळ्या ज्या महिला आहेत ज्यांना आपण माता रणरागिण्या सगळ्या त्या रूपामध्ये आपण मानतो तर त्यांच्या हातामध्ये आता ती जगदंबेची मशाल आली पाहिजे म्हणून जगदंबेला साखडं घालतोय की तू त्यांच्या रूपात तू आहेच इकडे आता तू त्यांच्यामध्ये अवतार घे महिलांमध्ये तुझा तेज दे त्यांच्या हातामध्ये मशाल दे आणि हा जो काही अत्याचार आणि सगळं जो काय जे अराजक मी म्हटलं ते जाळून भस्म कर हिंदी हिंदी गुस्से हिंदी संजय राऊतजी ठीक आहे मला वाटतं बाकी प्रश्न उत्तर नंतर कधी करू शकतो आज या गाण्याचं महत्व आहे त्याच्यामुळे हे गाणं जनतेपर्यंत पोहोचवा परत पाहिजे एकदा ऐकवतो तुमच्या तुम्हाला ऑडिओ क्लिप पण देतो कृपा करून आपण हे गाणं गावोगावी पोहोचवा एवढीच माझी तुम्हाला विनंती